नमस्कार, Aroghyadham homeopathy clinic, Kaljawade, बाजार बोगाव, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. मी Dr.S S Patil. आमच्या क्लिनिकमध्ये, आरोग्यधाममध्ये हरुण उस्मान पन्हाळकर हा रुग्ण एक आला गेल्या महिन्यापूर्वी आणि त्यांना जुनाट खोकला होता. जुनाट खोकला म्हणजे इतका साधारण त्यांचा 20-30 वर्षापूर्वीचा खोकला आणि रात्री तरी भयानक एकदम गुदमराय होत होतं. तर आम्ही होमिओपॅथीच्या माध्यमातून व इलेक्ट्रोहोमिओपॅथीच्या माध्यमातून आम्ही त्यांना ट्रीट केलेलं आहे आणि अवघ्या एका डोसमध्ये एवढा जुनाट खोकला आणि जुनाट त्यांना दमा असल्यासारखं होत होतं आणि रात्री एवढं त्यांना दमछाक होत होती, रात्री तरी झोपच येत नव्हती, इतका खोकला होता. तर प्रत्यक्ष हरुण पन्हाळकर आपल्याशी बोलत आहे. पन्हाळकर, तुम्ही माझ्याकडं आला साधारणतः एक महिन्यापूर्वी आणि तुम्हाला खोकल्याचा प्रॉब्लेम होता जास्त, खोकला भडका पडणे आणि रात्री गुदमराय होणे खोकल्यात.
लय खोकला होता.
तर ते किती प्रमाणात तुम्हाला बरं वाटतंय आणि कसं आता तुम्ही आहात?
ते काय पहिला मला 30-25 वर्ष खोकला म्हणजे काय खोकला लय लागत आणि रात्री पण मला एक 10-10, 15-15 मिनिटं खोकला असा लागत की एकदम बलगम पडत आहे सगळं.
बरं बरं रात्री झोपच लागत नाही इतका खोकला.
झोपच लागत नाही.
भडका जास्त पडत होता.
जास्त पडत होता. जेवढा भडका निघाला नाही, भडका निघाला म्हणजे खूप जरा कमी येते.
बरं वाटायचं.
बरोबर. मग ते त्याच्यामुळे मी तुमच्या सगळीकडे आम्ही औषध केलं. मी 6 महिने वर्षानंतर मी सगळं चेक करतो. रक्त तपासलं, भडका तपासला.
टीबीची पण टेस्ट केली.
हा, ते सगळं केलं.
काय नव्हतं, नॉर्मल होतं.
नॉर्मल सगळं. त्यात म्हणले ते आपले काय एलर्जी काय म्हणतात ना.
ॲलर्जी.
ॲलर्जी.
होतं.
हा, ते प्रत्येक डॉक्टर म्हणायचे की ॲलर्जी झाले, बाकी काय नाही. हे म्हणून मी तुमच्याकडे मी एक माणसानं मला सांगितलं तेव्हा असा असा माणूस काजळ्यात आहे डॉक्टर.
डॉक्टर आहेत, हा.
मग ते त्या खोकल्यावर त्याचा इलाज होता बघा, म्हणून मी तुमच्याकडे आलो. मग ते एक महिना तुमचं औषध खाल्ल्यानंतर जरा कमी त्यावर कमी आलेलं आहे.
आता तुम्हाला एक 60-70% कमी वाटतंय का?
हा.
हा? का त्याच्यापेक्षा जास्त वाटतंय?
नाही, रुपये 75 कमी आहे मला.
75% कमी वाटतंय.
कमी आहे.
हा. आता तुम्ही समाधान आहात?
होय.
एकदम चांगलं, ठीक आहे. तर हा, बोला.
दिवसांना काय तरी एक दोन वेळा, म्हणजे एवढा लागत नाही.
अच्छा अच्छा थोडासा कधीतरी.
थोडासा आपला.
आणि झोप पण आता छान लागते.
छान लागते.
रात्री तुम्हाला होत नाही?
नाही नाही.
बरं, ठीक.
जरा दमच आहे, दुसरं काय नाही.
हा. चालताना दम लागतो.
दम लागतोय.
बाकी तुम्हाला ते गोळी कायमस्वरूपी काय होती का तुमची चालू गोळी किंवा वडायचं औषध?
नाही नाही, हे काय नाही.
नव्हतं.
वडायचं औषध बिषध काय नाही. पण दुसरं काय गोळ्या खोकल्याच्या ह्याचं ते फाटल्या बिटल्या त्याचं पियाचं औषध, गोळ्या, हेच, दुसरं काय नाही.
अच्छा अच्छा. तर अशा तऱ्हेने आम्ही ट्रीटमेंट देत आहे. Aroghyadham होमिओपॅथी क्लिनिक, काळदवडे, बाजारभोगा, तालुका पन्हाळा. आमचा मोबाईल नंबर आहे 9158846043. तर आम्ही अगदी कॅन्सरपासून ते अगदी सर्दीपर्यंत सर्व जुनाट आजारावर आम्ही ट्रीटमेंट करत आहे. आणि कॅन्सरवर तरी आम्ही जवळजवळ आतापर्यंत 450 पेशंटला ट्रीट केलेला आहे. तर लाभ घ्यावा आमच्या क्लिनिकमध्ये.
आणि आणखी काय माहिती आहे काय, थंड खाल्लं म्हणजे का मला खोला लागतो. थंड काहीतरी खाल्लं.
त्याच्यासाठी मी औषध ॲक्च्युअली चालू केलं.
थंड.
ओके.